फक्त जे सुपरवायझरी लेवलची काम करणारी लोकं आहेत हे त्या कामगार कायद्याच्या परवीमध्ये येत नाहीत. अन्यथा सगळे जे कामगार आणि कर्मचारी ह्या लेवलची जी लोकं आहेत की ज्यांना डिसिजन टेकिंग कुठली अथॉरिटी नाही आहे, तर अशा लोकांना, कर्मचाऱ्यांना देखील सुपरवायझर कॅटेगरी सोडून सर्वच कामगार कायदे लागू होत असतात. तो ज्या फॅक्टरीज नाही आहेत तिथल्या त्यांना शॉप ॲक्ट लागू होतो, तर किमान वेतन लागू होतं, ग्रॅच्युटी आहे. तर अशा प्रकारचे सगळेच कामगार कायदे हे कर्मचाऱ्यांना देखील लागू असतात. ग्रॅच्युटीसारखा कायदा आता असा आहे की तो अगदी मॅनेजर लेवलपर्यंत काम करणाऱ्या व्यक्तीलासुद्धा जर 5 वर्षापेक्षा जास्त त्याचं काम झालेलं असेल तिथे आणि त्या आस्थापनेमध्ये 10पेक्षा जास्त कामगार असतील, तर अशा ठिकाणी त्यांना देखील ग्रॅच्युटी म्हणजे आयदर they get retired किंवा त्यांनी काम सोडलं असेल आणि किमान 5 वर्षे सर्व्हिस झाली असेल त्यांना देखील मिळतं. तर त्यामुळे हे कामगार आयुक्तालय हे फक्त कामगार म्हणजे अंगमेहनतीचे कामगारच नव्हे, तर सर्वच कर्मचारी आणि कामगारांसाठी आहे असं मी म्हणेन. फॅक्टरीच्या व्यतिरिक्त ज्या काही आस्थापना आहेत, कमर्शियल इस्टॅब्लिशमेंट, शॉप्स वगैरे, हे आमचा जो दुकाने व संस्था अधिनियम आहे त्याच्यामध्ये कव्हर होतात.